हॅलो. हॅलो.
सामाजिक न्याय विशेष मंत्रालय.
हां, बोला.
किरण साठे बोलतोय, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रमुख.
हां.
प्रधान सचिवांच्या सचिव स्वीय सहाय्यकाचा नंबर आहे ना?
हां, ऑफिसचा नंबर आहे, बोला ना.
बरं, साहेब आहेत का ते? महात्मा फुले आणि चर्मोद्योग महामंडळ आणि अण्णाभाऊ साठे यांच्या महामंडळासंदर्भात जो जामीनदाराच्या अटी शिथिल केल्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्या संदर्भात शासन निर्णय पारित करण्याची मागणी मी मुख्यमंत्री महोदयांकडे केली होती.
हां,
मग आपले एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याकडे हर्षदीप कांबळे साहेबांकडे हा फॉरवर्ड केली होती मागणी माझी. आणि नंतर त्यांनी खाली मला हा नंबर मेलवरती पाठवला की इकडे संपर्क करा म्हणून.
हा विषय महामंडळाचा असल्यामुळे ना, तो आमच्याकडे उपसचिव आहेत वर्षा देशमुख मॅडम, त्यांच्याकडे तो म्हणजे तुम्ही जो मेल किंवा काही पत्र असेल, काही असेल ना, तर ते पुढच्या प्रोसिजरसाठी तिथे जाणार मॅडमकडे, नेसेसरी ॲक्शन काय घेण्यासाठी काय असेल करायची ते.
हा, बरं, त्यांचा नंबर मिळेल का मला?
मी तुम्हाला मॅडमच्या इथला नंबर देते.
हो.
तुम्ही हवं तर मॅडमशी बोलून घ्या.
चालेल चालेल, पाठवतो.
हां, कारण किरण साठे ना बहुतेक हे पत्र गेलं असेल वगैरे मॅडमकडे.
बरं.
त्यांच्याकडून काय झालंय ते त्यांनाच मॅडमना विचारून घ्या.
हो चालेल, मला पाठवतो.
हां, घ्या नंबर घ्या, नोट डाऊन करा.
हां, सांगा.
हॅलो.
हां मॅडम, सांगा.
2202
2202, हां.
9520.
2202 9520.
95 20 20.
हो, 95 20. काय नाव आहे मॅडमचं?
हां हां. वर्षा देशमुख, उपसचिव आहेत त्या.
हा, बहुतेक आपल्याकडून त्यांना पुढे फॉरवर्ड झालाय मेल. वर्षा देशमुख आहेत, बरोबर आहे. सतीश खैमारे कोण? सतीश खैमारे,
हा?
सतीश खैरमोडे, सतीश खैरमोडे कोण आहेत?
काय? सतीश खैरमोडे सर हे अंडर सेक्रेटरी आहेत.
हा,
त्यांच्याकडे पण हाच विषय आहे, पण मॅडमकडून मग सरांकडे जातं.
असं होतं का?
हां.
परत नागेश बामणे साहेबांचा पण आलं, त्यांना पण पाठवलेलं आहे.
हां, ते कक्ष अधिकारी आहे. म्हणजे तुमचा मेल ह्या तिघांना फॉरवर्ड केलेला आहे.
चालेल चालेल.
पहिलं उपसचिव मॅडम आहेत, नंतर त्यांच्या खाली अवर सचिव खैरमोडे सर आहेत आणि त्यांच्या खाली ते नागेश बामणे कक्ष अधिकारी आहेत.
ठीक आहे ठीक आहे, बोलून घेतो मॅडमशी.
हां हां हां, ठीक आहे.
धन्यवाद.